प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील उमदी येथील ॲडव्होकेट आनंद वैजनाथ कांबळे यांनी एकदम हलाखीच्या परिस्थितीत पुणे येथे राहून एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये न्यायाधीश पदास गवसणी घातली असून त्यांची न्यायाधीशपदी निवड झाल्यामुळे त्यांच्यावर तालुक्यातून कौतुकांचा वर्षाव होत असून जत वकील संघाच्या वतीने जत बार असोसिएशनचे सभासद माननीय ॲडव्होकेट आनंद वैजनाथ कांबळे यांची एम पी एस सी मार्फत न्यायाधीश पदी निवड झाल्याबद्दल जत बारचे सर्व सभासदांच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजकुमार म्हमाने, उपाध्यक्ष ॲडव्होकेट नानासाहेब गडदे, सचिव ॲडव्होकेट चुडाप्पा करांडे, ॲडव्होकेट अजय हिप्परकर, ॲडव्होकेट भारत गडदे, ॲडव्होकेट एस के पोतनीस, ॲडव्होकेट अशोक नीट वे, ॲडव्होकेट पाटील, ॲडव्होकेट सोहेल शेख अशा अनेक मान्यवर वकिलांच्या उपस्थितीत त्यांचा व त्यांच्या आईचा जत येथील न्यायालयात सत्कार करण्यात आला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.